आसवांचे अंगार केले, पंखांनी आभाळ पेलले, जीर्ण रूढींचे पहाड फोडूनी विद्रोहाचे सुरुंग पेरले. अशी ती आई, ज्ञानमाऊली, समतेची सावली, सावित्रीमाई. होय, तीच सावित्री जिला ज्योतिबा प्रेमानं साऊ म्हणायचे. ती सावित्री, ती साऊ दीपस्तंभासारखी आजही आम्हाला प्रकाशमान करते, आम्हाला प्रकाशमान करते. हा साऊ पेटती मशाल, साऊ आगती जलाल, साऊ पेटती मशाल, साऊ आगती जलाल, साऊ शोषितांची ढाल, साऊ मुक्तीचं पाऊल.
साऊ पेटती मशाल, साऊ आगती जलाल, साऊ पेटती मशाल, साऊ.